जयपूर उच्च न्यायालयाच्या आवारातील मनूचा पुतळा हटवण्यात यावा, मातीकाम करणाऱ्या Kantabai Ahire आणि शिलाताई पवार यांची मागणी. छत्रपती संभाजीनगर मधील मातीकाम करणाऱ्या Kantabai Ahire आणि शिलाताई पवार यांनी काही वर्षांपूर्वी जयपूर हायकोर्टाच्या आवारात असलेल्या मनूच्या पुतळ्याला काळं फासलं होतं. सहा वर्षांपूर्वी दिल्ली इथं संविधान जाळल्याच्या घटनेचा निषेध नोंदवत सदर कृत्य केलं. त्यानंतर त्यांनी जयपूर हायकोर्टाच्या आवारात असलेला मनूचा पुतळा हटवण्याची मागणी केली आहे.
आता कसं आहे माहिती आहे का, समाजाला
छत्रपती संभाजीनगर मधील मातीकाम करणाऱ्या शिलाताई पवार आणि Kantabai Ahire यांनी आठ ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी जयपूर हायकोर्टाच्या आवारात असलेल्या मनूच्या पुतळ्याला काळं फासलं होतं. त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी अमानुष मारहाण करण्यात आली. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. पोलीस कोठडीत डांबण्यात आलं. पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावत कारागृहात रवानगी करण्यात आली.
मी स- औरंगाबाद संभाजीनगर इथे राहणारी आहे. माझं नाव कांता रमेश आहिरे. मला तीन मुलं आहेत. आणि दोन हजार अठरामध्ये जे आपलं संविधान जाळलं होतं त्या लोकांना, मनुवादी लोकांना, तर त्या अनुषंगानं मी एका महिलेच्या घरी मी काम करत होते. आणि ती महिलेच्या घरी मी काम करताना ती महिला मला बोलली का दिल्लीमध्ये तुमचं संविधान जाळत आहे. तर मी तिला हा विचार मी हा तिला विचारणा केली का दिल्लीमध्ये आमचं संविधान जळतं आहे तर तुझं संविधान नाही आहे का, असं तिला मी विचारणा केली. कारण ती लगेच घाईघाईच एकदम अशी खुश होऊन माझ्याकडे आली, पण मी निराश झाले त्यावेळेस. मला खूप म्हणजे मी एकदम माझी हालतही त्यावेळेस माझी बरोबर नव्हती, पण तरी मी तिला ह्या विचारणा केली का माझं माझं आणि तुझं काय करत असती, असं मी तिला ह्या प्रश्न करून मी तिला विचारले. तिनं माझे सहा महिन्याचे पैसे, मी जिथं काम करत होते तिनं माझे पैसे पण थांबवले, कारण ह्याच कारणामुळं. ती म्हणे तुमचं संविधान आमचं संविधान अशी ती मला बोलली. म्हणून मी तिला म्हटलं का माझं संविधान तुझं संविधान करू नकोस, हे तू कशावर जगती मला एक सांग म्हटलं, तू मनस्मृतीवर जगती का संविधानावर जगती मला एवढं सांग. तुझे साहेब क्ल क्लासमेन अधिकारी आहेत आत्ताच्या घडीला आणि ते बसलेले आहेत त्या खुर्चीवर, ते कोणामुळं बसलेले, बाबासाहेबामुळं बसलेले आहेत का तुझ्या मनस्मृतीवर बसलेले आहेत? तर तिला तेवढ्यामध्ये माझा राग केला तिनं आणि मला म्हणली माझे भांडे घासायचे नाही, भांडे घासून निघून जायचं म्हणे. तर तिनं मला मी घासायच्या पहिल्याच तिचे भांडेच फेकून दिले, सोडून दिले मी, आणि मी गेटच्या बाहेर निघून आली. तर मी घरी आल्याच्या नंतर मी एका मुलाला फोन केला, योगेश साळवे म्हणून आहेत ते, त्यांना मी फोन लावला. त्यांना सांगितलं, म्हटलं योगेश तुम्ही घरी कधी येणार आहे? तर म्हणे मावशी मला थोडा वेळच लागणार आहे. पण नाही म्हटलं तू काम सोड आणि तू इथं ये म्हटलं माझ्याकडं, मला थोडासा माझा मानसिक त्रास झालेला आहे म्हटलं, तू ये म्हटलं इथं. मग तो लगेच काम त्याचं हातातले काम सोडून तो माझ्यापर्यंत इथं पोचला आणि मला विचारलं. तुम्ही म्हटलं ते म्हणून मनू कुठं आहे ते बघ बरं म्हटलं. तर म्हणे काय झालं म्हणे. तर म्हटलं तुला माहीत नाही झालं का आपलं संविधान दिल्लीमध्ये मनुवादी लोकं जाळतात म्हटलं. तर म्हणे नाही, तर बघतो म्हणे मोबाईलवर बघितलं तर जयपूरच्या हायकोर्टामध्ये त्या मनूचा पुतळा असा आम्हाला समजला. म्हणून आम्ही एक महिन्यापासून मी त्या तयारीमध्ये होते. माझं मन कुठंच कामामध्ये लागत नव्हतं, मी काम बी व्यवस्थित करीत नव्हते. मला तो शोधच होता का हा मनू कुठं आहे, हा मनू कुठं आहे, यांचा काहीतरी कुठंतरी उल्लेख असनच, याचा कुठंतरी असनच. पण तो जर आम्हाला राजस्थानमध्ये जयपूरमध्ये समजला तो तिथं आहे म्हणून. म्हणून आम्ही इथून सगळी एक महिन्यापासून तयारी केली. एका महिलेकडनं पैसे घेतले, याजानं काढले मी पैसे. तर ती म्हणे मी म्हट ती म्हणे एवढे एवढे पडते म्हटलं चालन म्हटलं, किती पडले तरी चालन, पण मी जेव्हा येईन ना तेव्हा तुझे पैसे मी एक एक पैसा तुझा मी वापस करेन म्हटलं. तर मी तिला ते एक एक पैसा तिथून आल्याच्या नंतर वापस केला. माझं भाडं नाही भरलं मी घराचं, पण पहिलं मी तिचे पैसे ते वापस दिले. कारण ते पैसे जर तिनं मला दिले नसते तर मी हा मनूला काळू करू शकत नव्हते. कारण तिच्या पैशामुळे मी तिथं गेले ना, माझ्याकडे पैसेच नव्हते त्यावेळेस, म्हणून मी तिथं पोचले. तर मग तिथं आम्हाला हायकोर्टामध्ये समजलं का इथं आहे तो पुतळा. मग आम्ही तिथं उतरलो जयपूरमध्ये, त्यावेळेस काळं केलं तिथं. मग सगळे वकील लोक तिथं पोचले. मग त्यांना आम्हा मग पोलीसवाले आले. पोलीसवाल्यांना वकील लोकांना आम्हाला खूप हाणमार केली, खूप मारलं हाणलं आणि अशोक पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मग तिथं आमच्यावर गुन्हा दाखल झाला. आम्हाला आठ दिवस पी सी आरमध्ये ठेवलं, कारण आम्हाला पोलिसांना लय मारलं, एवढं मारलं आम्हाला का आम्ही सांगू शकत नाही. आम्हाला कुठं कुठं मारलं, कसं कसं मारलं हे फक्त आमच्या दोघींच्याच जीवाला माहिती. कारण आम्हाला एवढं मारलं तर आम्ही म्हणजे समाजाला सांगू शकत नाही एवढं मारलं आहे म्हणून. आम्हाला कसं मारलं कुठं मारलं आम्ही हे बोलू शकत नाही. हां हो हो तिथंच तिथं सगळं वकील लोक आहे ना त्यांच्या मनुवादी आणि पोलीसवाल्यांना मारलं आम्हाला.
घटनास्थळावर पण तुम्हाला मारहाण झाली घटनास्थळावर, तिथं कोण मारलं तुम्हाला?
जिथं जिथं पुतळा होता मनूचा तिथं एवढं मारलं आम्हाला का आमचे असे जे केस धरू धरू बंदुकी लावल्या आम्हाला आमच्या डोक्याला, तरी आम्ही घाबरलो नाही, कारण आम्ही बाबासाहेबाचे लेकरं आहोत म्हणून आम्ही घाबरलो.
तुम्ही घोषणा देत होते, काय घोषणा
हो, घोषणा दिल्या होत्या. संविधान जिंदाबाद, मनुवाद मुर्दाबाद म्हणल्याच्या नंतर ते म्हणे असं काहून म्हणता म्हणे, आमच्या देव म्हणजे त्यांचा तो देवच झालेला आहे मनु, मनु म्हणजे त्यांचा देव आहे तिकडं. असं ते संविधानावर चालणारे लोक नाही आहेत, ते मनुवादीवरच चालणारे लोक आहेत असं. मग आम्हाला त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आठ दिवस ठेवलं. त्याच्यानंतर आमचा पी सी आर झाला, आम्हाला जेलमध्ये अठरा दिवस ठेवलं. मग आपले बाबूलाल वकील आहेत जे भीम समाजाचे, मग त्यांना आम्हाला थोडंसं त्यांची माहिती दिली, म्हणून आम्ही त्यांच्या वकीलपत्रावर सहीन केली. मग त्यांना आमची जामीन करून सोडवलं आम्हाला. मग आम्ही तिथून सुटलो अठरा दिवसानंतर.
त्या त्या घटनेचं मग आता तारखा वगैरे झाल्या, काय काय कंडिशन आहे केसची?
चालू आहे आमच्या तारखा. आता जातो आहे आम्ही, कामधंदे करतो, आमचे जेवढे आम्हाला जेवढं जमतं तेवढं आम्ही जातो आणि आमची तारीख करून येतो. काहीच नाही मिळालं ना. पुढारी लोक फक्त बोलतात, फक्त त्यांचे भाषणं ऐका, त्यांचं फक्त बोला, पण करायला कोणीच नाही. करायला पण आम्ही आम्ही एका अडाणी असून हे असून आम्ही शिकले सवरलेले नाहीत, तरी आम्ही एवढा संघर्ष घेऊन, बाबासाहेबाचा संघर्ष घेऊन आम्ही त्या मनूला काळं करून आलेलो आहे. कारण ते बाबासाहेबांनाच लिहिलेले, तसे तसे बाप कधी कोणाचे पैदा नाही झाले.
नंतर त्यांना त्या ठिकाणी अमानुष मारहाण करण्यात आली. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. पोलीस कोठडीत डांबण्यात आलं. पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावत कारागृहात रवानगी करण्यात आली. अनेक दिवस कारागृहात काढल्यावर त्या भुकेल्या पोटी कशाबशा छत्रपती संभाजीनगर शहरात पोहोचल्या. सहा वर्षांपूर्वी दिल्ली इथं संविधान जाळण्याच्या घटनेचा निषेध नोंदवत त्यांनी जयपूर हायकोर्टाच्या आवारात असलेल्या मनूच्या पुतळ्याला काळं फासलं होतं. ते प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असून जयपूर कोर्टात सुनवाई चालू आहे.
ते पण ज्यावेळेस मग आम्ही तिथं हायकोर्टामध्ये गेलो आणि तिथं खूप पोलिसाचा खूप ताफा होता, एवढा ताफा होता तिथं का म्हटलं आता काय आपलं आंदोलन काय व्हायच्या मार्गावर दिसत नाही म्हणलं, पण तरी आपण करूच म्हटलं, इथून जाणार नाही म्हणलं, असं मी शिलाताईंना बोलले ही गोष्ट. ते तिथं मग आम्हाला लगेच पोलीसवाल्यांना पकडलं, कोण पाहिजे म्हणे तुम्हाला, त्यांच्या भाषेमध्ये म्हटले. म्हणलं आम्ही वकिलाकडं आलेलो आहे म्हटलं, आमची तारीख आहे. म्हणे कुठून आल्या म्हणे, आम्ही म्हणलो त्याला औरंगाबादहून आलो. आम्ही काय त्यावेळेस महाराष्ट्राचं नाव आम्हाला समजलं नाही, त्यांना वाटलं बिहारचं औरंगाबाद असे ते समजले होते. मग मग नंतर त्यांच्या आमच्या आधार कार्डवर समजलं का महाराष्ट्राचे महिला आहेत म्हणून ह्या. तर मग आम्ही तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला थोडंसं हे झालंच, त्रास झालाच आम्हाला तिथं. पण आम्ही त्या पोलिसाच्या तावडीतून सुटून गेलो. म्हणलं इथं जेवण कुठं भेटतंय तेवढं सांगा म्हटलं आम्हाला, तर म्हणे बाहेर भेटतंय म्हणे. पण आम्ही बाहेर जेव्हा निघलो आम्हाला असं झालं का आता काही खरं दिसत नाही आपलं आंदोलन करायचं काही आपलं हेच नाही म्हटलं, आपण जाऊच म्हटलं. मग आम्ही मागच्या गेटनं गेलो, शोधत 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 गाडीच्या मागं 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 आम्ही गेलो आणि तिथं आम्हाला मनूचा पुतळा एकदम असा दिसला. आम्हाला असं वाटलं होतं, माझी तर सगळी काय म्हणतात ना जमीन पायाखालची गेली, मला असं वाटलं होतं का कधी मी ह्या मनूला कधी काढन आणि कधी नाही, असं असं मला मी एकदम मला असं हे झालं तिथं. तर आम्ही पटकन स्प्रे होते आमच्याजवळ, आम्ही इतकं पटकन त्याला काळं केलं आणि दोघी तिथं ठाम, शिलाताईन मी तिथं ठाम राहिलो. संविधान जिंदाबाद म्हणलो आणि मनुवाद मुर्दाबाद म्हणलो आम्ही. त्यावेळेस सगळे पब्लिक वकील लोक, सगळ्यात पहिलं वकील लोकच आले आणि हे वकील लोक सगळे मनुवादीच आले पहिलं. आपला एकही जय भीम समाजाचा वकील तिथं मला काही आम्हाला त्यावेळेस काही सहकार्य तिथं झालं नाही.
तर त्यांनी केलेल्या कृत्याबाबत एडीएननं त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सर्व घटनेची हकीकत सांगून जयपूर हायकोर्टाच्या आवारात असलेला सदर पुतळा हटवण्याची मागणी केली आहे.
समाजाला एकच म्हणजे माझं एकच आव्हान आहे का आता जे आम्ही दोघी गेलो होतो, आता सगळं जर आपण जसं भीमा कोरेगावला एवढं उत्सवानं जातो एक तारखेला, एक जानेवारीला, तर तसंच जर एक दिवस पंचवीस डिसेंबरला जर आपण सगळे समाज जर त्या मनूच्या पुतळ्याला जाऊन जर भिडलो तर तो पुतळा राहीन का तिथं? नाही राहणार. ते पुतळा काढूनच येतो ना आपण. आज आम्ही दोघी, पहिलं आम्ही दोघी गेलो, आता एवढा समाज जर चालला तर ते पुतळा तिथं राहणार नाही. ते पुतळा आपण तिथून काढूनच येतो. एक तर आपलं मरण होईन, नाही तर वापिस येऊ. का तिथं आपलं जे ते न्यायालयच आहे तिथं न्याय भेटतोय. जर ते पुतळाच जर तिथं असा विरोधी आहे मग ते पुतळा नाही पाहिजे ना तिथं. एक तर तुम्ही शिवाजी महाराज लावा, तिरंगी लावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लावा तिथं त्यांच्या जागेवर. तुम्ही तो विरोधी पुतळा का लावताय तिथं? ते नको आहे आपल्याला तिथं. आणि जर ते पुतळा जर तिथून निघत नसन तर आम्ही पुढील आम्ही हा पाऊल आमचा उचलणार आहे. आम्ही या समाजाला एवढंच आवाहन करतोय का समाजानं सोबत यावा.